देशातील कोट्यवधी रेल्वे प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे रेल्वेकडून जनरल कोच संदर्भात ही खूप मोठी अपडेट आहे. ते म्हणजे रेल्वेकडून तीनशे सत्तर ट्रेनमध्ये एक हजार नवीन जनरल डबे जोडण्यात जोडणे जोडले जात आहेत. नोव्हेंबरच्या अखेरीस ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. बोर्ड बोर्डाने मंगळवारी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे या संदर्भात माहिती दिली. अनेक गाड्यामध्ये पाचशे त्र्याऐंशी जनरल डबे आधीच बसवण्यात आले आहेत. उर्वरित बोगी जोडण्याची प्र प्रक्रिया देशभरातील सर्व रेल्वे झोन आणि विभागामध्ये सुरू आहे. या महिन्याच्या अखेरीस ती पूर्ण होईल अशी माहिती रेल्वे बोर्डाच्या एका वरिष्ठांनी दिली आहे. तसंच पुढल्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या होळीच्या दिवसापासून आम्ही सज्ज आहोत. सणासुदीच्या दिवशी रेल्वे प्रवाशांमध्ये संख्या अनेक पटीने वाढते. अशावेळी गर्दीला तोंड देण्यासाठी आम्ही नियोजन केलं असून त्यानुसार तयारी सुरू केली असल्याची माहिती देखील यावेळी रेल्वे बोर्डाने दिली आहे.